Shahupuri police ठाण्यामध्ये दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी मोटरसायकल चोरीची तक्रार प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे शाहुपुरी पोलीस ठाण्यामधील गुन्हा रजिस्टर नंबर 564/2023 IPC कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये वाढ झाल्याने साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री किरण कुमार सूर्यवंशी यांनी पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या स्टाफला मोटरसायकल चोर इसमांवर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी शाहुपुरी पोलीस ठाणे गुन्हा प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील संशयित इसमाचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर संशयित इसम हा सातारा ST stand परिसरात असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांनी सदर परिसरात जाऊन संशयित इसमाचा शोध घेतला असता तो मोटरसायकलसह मिळून आला. सदर इसमास मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्वक चौकशी केली असता त्याने नमूद गुन्ह्यातील मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. अशा प्रकारे शाहुपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने शाहुपुरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 564/2023 IPC कलम 379 हा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा तपास दादा राजगे, पोलीस हवालदार, बॅच नंबर 907 हे करीत आहेत. अशा प्रकारे शाहुपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोटरसायकल चोरीतील आरोपीस गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे ताब्यात घेऊन त्याच्याकडून 55,000 रुपये किमतीची मोटरसायकल हस्तगत करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री किरण कुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार सुरेश घोडके, मनोज मदने, निलेश काटकर, ज्योतिराम पवार, महेश बनकर, अजय साबळे, सुमित मोरे, सचिन पवार, स्वप्नील पवार, स्वप्नील सावंत, सुनील भोसले यांनी केली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Satara.